Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
काँगेस महिला जिल्हाध्यक्ष सपना नंदराज मुंगाजी आयोजित हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. काँग्रेस पनवेल तालुका अध्यक्ष नंदराज शेठ मुंगाजी यांच्या सौभाग्यवती सपना नंदराज मुंगाजी यांनी ओवले निवासस्थानी हळदी कुंकू समारंभ आयोजित केला होता. समारंभाची सुरुवात माता सावित्रीबाई फुले व सरस्वती यांच्या फोटोस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या कार्यक्रमासाठी शेकडो महिला उपस्थित होत्या. उपस्थित महिलांना हळदी कुंकवाचा मान आणि वाण देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
हात जोडा फक्त. हा, इकडे बघा दोघांनी.
आपल्या शरीराला जी गरमी किंवा त्याच्यामुळे गरमी येण्यासाठी या दोन गुण. तर आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनासाठी आपल्याला महत्त्वाचे जे आपल्याला.
खरोखरच सालाबादप्रमाणे जो माझी पत्नी सपना नंदराज मुंगाजी यांच्या माध्यमातून माझ्या निवासस्थानी दरवर्षाप्रमाणे हळदी कुंकू समारंभ होत असतो. त्यामध्ये आमच्या गावातील सर्व महिला भगिनी मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहत असतात व आमच्या या परिसरातील बाहेरगावची सुद्धा महिला या ठिकाणी येत असतात. आम्हाला अतिशय आनंद होत असतो. हळदी कुंकू समारंभ हा जो नियमाप्रमाणे ठरलेला आहे त्याप्रमाणे व्हायला पाहिजे. त्या पद्धतीने आम्ही यंदाही यावर्षी आजच्या दिवशी तीन दोन दोन हजार चोवीस रोजी आम्ही ठरवलं होतं का हळदी समारंभ कार्यक्रम करून उर उरकून घेऊया. त्या पद्धतीने आज आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि मोठ्या संख्येने आमच्या गावातील महिला भगिनी इथे जमलेल्या आहेत.